नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषदेमार्फत 2026 सालासाठी एक मोठी योजना जाहीर झाली आहे. यामध्ये महिला, शेतकरी आणि सुशिक्षित बेरोजगारांना घरगुती वापराच्या वस्तू आणि व्यवसायासाठीची यंत्रे अशा तब्बल 25 वस्तू मोफत किंवा मोठ्या अनुदानावर मिळणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या 25 वस्तू मिळणार आहेत, पात्रतेच्या अटी काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्ज कुठे आणि कसा करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहितीमुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. योजनेचे स्वरूप आणि जिल्ह्यांची नावे. ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. सध्या पुणे, अहमदनगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू झाली आहे. कोकण आणि विदर्भातील जिल्ह्यांचे अर्जही लवकरच सुरू होतील. कोणत्या 25 वस्तू मिळणार? चला तर मग पाहूया या योजनेत नक्की काय काय मिळणार आहे. वाहतूक, इलेक्ट्रिक स्कूटी आणि सायकल अनुदानावर. शिक्षण, विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप आणि टॅबलेट. महिला सक्षमीकरण, शिलाई मशीन, पिठाची गिरणी आणि मिनी राईस मिल. घरगुती उपकरणे, फ्रीज, कूलर आणि 30 भांड्यांचा संच. ऊर्जा, सोलर दिवे, कंदील आणि इन्व्हर्टर बॅटरी. शेतीसाठी फवारणी पंप, चार्जिंग पंप, पाण्याची मोटार आणि शेती टूलकिट. व्यवसायासाठी किराणा दुकान साहित्य, अगरबत्ती मशीन, बेकरी मशीन आणि चहानाश्ता स्टॉल किट. इतर LED TV, Xerox machine आणि प्रिंटर, दिव्यांगांसाठी प्राधान्य, तसेच अंगणवाडी स्मार्टफोन. आवश्यक कागदपत्रे. अर्ज करण्यापूर्वी ही कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामपंचायत तहसीलदार, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, बँक पासबुकची सत्यप्रत, 2 पासपोर्ट साईज फोटो. अर्ज प्रक्रिया. आता पाहूया अर्ज कसा करायचा. ही प्रक्रिया प्रामुख्याने ऑफलाईन किंवा जिल्हा परिषदेच्या अधिकृत पोर्टलवरून राबवली जाते. सर्वप्रथम तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन समाजकल्याण विभाग किंवा कृषी विभागाच्या योजनांचे फॉर्म आले आहेत का याची चौकशी करा. 2. जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज उपलब्ध असल्यास तो भरा. 3. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे संबंधित पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कार्यालयात जमा करा. टीप: प्रत्येक जिल्ह्याची अर्ज करण्याची तारीख वेगवेगळी असू शकते, त्यामुळे स्थानिक वर्तमानपत्रे किंवा जिल्हा परिषदेच्या सूचना फलकाकडे लक्ष ठेवा. तर मित्रांनो, या सुवर्णसंधीचा नक्की लाभ घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातील ग्रुपवर, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून कोणा गरजूला याचा फायदा होईल. अशाच नवनवीन सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील पाऊल, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की लिहा. धन्यवाद.